भ्रष्टाचार संदर्भात काही गोष्टी बोलायच्या आहेत. आज कोरेगावात गेली तीन वर्ष आम्ही कोरेगाव नगरपंचायतीत काम क करतोय आणि पाहतोय जवळून. तर बघता त्या ठिकाणी काही निदर्शनात गोष्टी आल्या की कोरेगाव नगरपंचायतीत विकास कामं जी झाली मोठ्या प्रमाणात, त्याच्यामध्ये अनलिगली ठराव कोरेगाव नगरपंचायतीचे विरोधी पक्षनेते आणि काही नगरसेवक विरोधी पक्षातले यांना न विचारात घेता नगरपंचायतीच्या बाहेर ठराव झालेले आहेत, त्याची सखोल चौकशी सी ओ आणि नगराध्यक्षाची करावी एव एवढी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर जे विकास कामं झाली गेलेली आहेत त्याचे इंजिनियर असतील, सी ओ असतील आणि पदाधिकारी काय असतील, त्या पदाधिकाऱ्यांनी अनलिगली कॉन्ट्रॅक्टदाराला हाताला धरून, अधिकाऱ्यांना धरून बिलं काढले गेलेले. पहिले त्याचे प्रोसेस काय आहे की एखादं विकास काम झालं की त्याचं मोजमाप केलं जातंय, त्या ठिकाणी विकास काम झाल्यानंतर त्या ठिकाणी इंजिनियर उभा राहतो. आज कोरेगावात इतकी विकास कामं चालू आहेत पण कुठेही इंजिनियर दिसत नाही, कुठं त्यांची नगरपंचायतीचे अधिकारी दिसत नाही आणि इतका मोठा भ्रष्टाचार झाला आहे. तर त्या विकास कामामध्ये टोटल शंभर टक्के जर शंभर रुपयाचं एक लाख रुपयाचं बिल असेल तर एक लाख रुपयाचंच बिल काढलं गेलेलं आहे. आणि त्याच्यात ते बिल तेवढं झालंय का, त्याचं काम झालंय का? आणि ह्याच्यामध्ये खोट्या सह्या अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी मारल्या गेलेल्या आहेत आणि त्या कॉन्ट्रॅक्टदारांना बिलं काढून स्वतःची पोळी भाजून घेतलेली आहे. दुसरा विषय ह्यात येतोय की जे कचऱ्याचं टेंडर आहे, तीन वर्ष झालं कचऱ्याचं टेंडर अनलिगली चालू केलेलं आहे, त्याचे डुप्लिकेट बिलं काढून त्याचे बिलं पास केले गेलेले आहेत. जवळच्या कॉन्ट्रॅक्टदारांची बिलं काढले गेलेली आहेत. कॉन्ट्रॅक्टदारांच्या ठेव रकमा लाखो रुपयाच्या ठेव रकमा ह्यांनी गडप केलेल्या आहेत की त्या निदर्शनात आल्या नाहीत. ह्याच्यावरती आम्ही गेले तीन वर्ष अर्ज करतोय माहितीचे, तर नगरसेवकांना एकही माहितीचा अर्ज पूर्ण केला गेलेला नाही. तर सर्वसामान्य लोकांचे माहितीचे अर्ज पूर्ण करतील का? तर ह्याच्या संदर्भात कोरेगाव नगरपंचायतीची सखोल चौकशी झाली गेली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. कोरेगाव नगरपंचायत भ्रष्टाचाराचा चौकशी कोरेगाव नगरपंचायत भ्रष्टाचारी चौकशी कोरेगाव नगरपंचायत भ्रष्टाचार चौकशी
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.